नंदू, हॉस्पिटल के सामने खड़े होकर फूफू कर रहा है?
बीवी बीमार है, अंदर है।
क्या हुआ भाभी को?
वही औरतों वाली बीमारी।
औरतों वाली बीमारी?
खर्चा इतना।
सिगरेट कितने की है?
10 रुपए की।
10 रुपए की। और जेब में कितनी पड़ी?
एक और है।
मरने के लिए तेरे पास पैसे हैं, लेकिन बीवी को मौत से बचाने के लिए पैसे नहीं है।
क्या बक रहा है?
ये देख, मौत लिखी है इस पे, मौत। और ये सैनिटरी पैड पे जिंदगी। हंस मत। 2 सिगरेट के पैसे से भाभी को ऐसी खतरनाक बीमारी जो माहवारी के वक्त गंदा कपड़ा इस्तेमाल करने से हो सकती है, उससे बचा सकता है। और सिगरेट ना पीने से अपने आप को भी खतरनाक बीमारी से बचा सकता है। यानी कि मौत के पैसे से 2 जिंदगी खरीद सकता है तू, एक अपनी और एक अपनी बीवी की। सोच अब हंस। हीरोगिरी ये पीने में नहीं है, ये देने में है।
काका, काकू, यशवंत मामानं फाशी घेतली. आजी का फाशी घेतली? यशवंत मामानं फाशी घेतली. हो आत्या, फाशी घेतली, फाशी घेतली. पाहिलं. हो काका, फाशी घेतली, फाशी घेतली.
नारायण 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 नारायण.
प्रणाम मुनिवर.
प्रभू, आपण दिलेले हे एवढे अनमोल मानवी जीवन हे लोक क्षणाचाही विलंब न करता संपवित आहेत. पृथ्वी तलावर त्यांचा कुणीही वाली उरलेला नाही.
त्यासाठीच तर आज ही सभा आयोजित केली आहे.
मुनिवर, या सभेत आपण शेतकऱ्यांचं दुःख ऐकण्यासाठीच तर एकत्रित जमलो आहोत.
प्रणाम देवराज.
आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांचे आत्मे प्राणकक्षात उपस्थित आहेत ना? आम्ही बोलावू तेव्हा पाठवावे एकेकांना.
जी आज्ञा प्रभू. राजे हो, तुमच्यातलं कोणी मायासारखं भयानजीनं जगलं नसेल रे बाबा. तुम्हाला सांगतो, माया वावरात असं मस्त पीक आलं होतं. मला असे वाटे की यावर्षी आपली दलिंदरीच दूर होऊन जाते. मस्त झोपलो. रातच्या वक्ती चांगलं टपुरचं अन्न होतं बरं. पायटी पायटी जो काय बरसलं आणि या कांद्यासारख्या बेलासारख्या गारा बरसल्या ना बाज ना असा सारा सडा पडला बावा. नुकसान म्हणू नका. बैलाची जोडी, गाई, म्हैस, बकऱ्या सारी सडदान पडली.
काय करावं काही सुचे नाही, उपाय नाही चाले, विचार नाही समजे. पिकाकडं पाहिलं तर माया सोन्यासारखा गहू हरभरा मातीत लोळून गेला बाबा. अशी हाती बूट भरून घेवलं तर अर्धी माती अर्ध्या गाठ्या. एका रातीत सारं गेलं दादा मातीत. काही सुचे नाही. त्या पटोऱ्यानं सारं लिहून दिलं, पंचनामे झाले, पण मदत नाही नि पदत नाही, काहीच नाही राजे हो, अजिबात नाही. मग मनात विचार केला, म्हटलं म्या जर मेलो ना तर माझ्या लेकरा बाळाले तरी काय भेटल. मग सरकलं डोसक, घेतलं एंड्रीन न राहिलं झोपून. असं झालं बा माय.
काय पाहताय माझ्याकडं? मराठवाड्याकडचे आम्ही. ऐन दिवाळीत 3 जणांनी आत्महत्या केली. वाचला असेल ना का पेपरात? हो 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 हो. लोक फटाके फोडत होते, गोडधोडावर ताव मारत होते आणि आमची पोरं नव्या कपड्यासाठी रडत होते. कापूस निघायच्या आधी सावकाराचा माणूस आला. कापसाचं बोंड नाही घरात, अक्कल काम करत नव्हती. ऐन दिवाळीत घराच्या मयालीवर लटकावला दोर आणि आलो वर. चॉप मायला.
अनाउंदा दुबार पेरणी केली, तिबार पेरणी केली, पण पाण्याचा एक थेंब नाही दादा. हो पियाले बी पाणी नाही काका. आता वर आल्यावर पाऊस आला असं तर काय सांगा बापा.
होय, तेच तर म्हणतो.
ज्ञानोजी, एकेकानी यायचं लाईन मध्ये.
अरे मले
वा, इथं बी लाईन. त्या मायले या लाईनीनं तर नाकात दम आणला. पण तिथं खाली सातबारासाठी लाईन, राखेलसाठी लाईन, बियाणासाठी, खतासाठी लाईन, आणि इथे इथेच उकारा आणि तेच लाईन. ते काही नाही.
का रे, इतकी सुंदर सृष्टी तुमच्या सुखासाठीच निर्माण केली ना, त्यात हा मानवी देह दिला आणि तुम्ही क्षणाचाही विलंब न लावता अविचाराने जीवन संपविता.
काय संपवलं संपवलं म्हणतात देवा? हा, अरे हे संपवाले तर तुम्हीच कारणीभूत आहात ना.
आम्ही
नाही तर काय? अरे जराशी ऍडजस्टमेंट केली असती तर काय झालं असतं? हा, अरे काय घेतलं असतं मी दुबार तिबार पेरणीसाठी कर्ज? ऊन वारा पाऊस गारा ते सारा तुमचाच खेळ ना देवा. तुम्ही जिम्मेदार आहे आमच्या मरणाले. अरे मोसमी वाऱ्याचा जुगार तर तुम्हीच खेळताना आमच्या कास्तकाराच्या जीवाशी. हा, तुमच्या ह्याच लहरीपणाले कटाळून केली मी आत्महत्या.
हीच तर फार मोठी चूक करता तुम्ही लोक.
चूक?
चूक बी काही नाही. अरे सगळीकडून असा जीव आदमुसा झाला ना, मग सीधा सट्ट हाच रस्ता दिसायला लागते. चूक तुमची आणि भोगा लागते आम्हाले. ते काही नाही, ते काही नाही. मला इथून जायचं आहे महापरिवारात.
हे मरत्या मानवा, एकदा देह त्यागला की पुन्हा शरीरात प्रवेश नसतो आत्म्याला.
तुम्ही देव आहात ना? हा, देव आहात ना तुम्ही? मग तुम्हाला काय अशक्य आहे? तुमचे सर्व करिश्मे मालूम आहे ना आम्हाले. हा, मले माझ्याच कुडीत जाता येत नाही म्हणता. वा, कोणता न्याय होईजी?
ठीक आहे, जा पृथ्वी तलावर आणि कर तुझ्या मनासारखं. तथास्तु.
नारायण नारायण. प्रभू, पण हे कसे शक्य आहे?
देवर्षी, त्यांनाही कळू दे आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाचे काय हाल होतात ते. त्यांनाही कळेल त्यांची चूक.
नारायण नारायण.
अरे देवा, अरे जाळलं का रे? अरे मला जाळलं का? अरे अरे देवा, अरे काय झालं हे? अरे अरे देवा, अरे काय झालं हे? अरे उशीर झाला रे देवा, उशीर झाला. ए कृष्णा, अरे देवा, अरे देवा, कोणी ऐकत नाही बा. ए दादा रे, अरे मी आलो. हे बाबा,
आग आग चोहीकडे काही सुचे नाही, दाह दाह अंगाची झाली लाही लाही. आग आग चोहीकडे काही सुचे नाही, दाह दाह अंगाची झाली लाही लाही. कासावीस जीव होई वाट कुठे नाही, सर्वांगी जळजळ ही दाह दिशा दाही.
Aatmdah.